नमस्कार मित्रांनो, तलाठी भरती परीक्षा दोन हजार तेवीस दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार तेवीस ते चौदा सप्टेंबर दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये तीन भागात एकूण सत्तावन्न सत्रामध्ये घेण्यात आली आहे. सदर परीक्षेस महाराष्ट्रभरातून जिल्हानिहाय तलाठी पदासाठी एकूण दहा लाख एक्केचाळीस हजार सातशे तेरा परीक्षार्थींनी अर्ज दाखल केले होते आणि सदर उमेदवारांपैकी आठ लाख चौसष्ट हजार नऊशे साठ उमेदवारांनी परीक्षा दिली आहे. परीक्षेनंतर सदर परीक्षेमध्ये विचारलेल्या प्रश्न उत्तराबाबत उमेदवारांनी विचारलेल्या शंकांचे टी सी एस कंपनीने तीन वेळा शंका समाधान केले आहे आणि दिनांक चार जानेवारी दोन हजार चोवीस अखेर शंका समाधान प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. त्यानंतर टी सी एस कंपनीद्वारे तलाठी भरती जाहिरातीमध्ये प्रथमतः प्रसिद्ध केल्यानुसार सत्तावन्न सत्रामध्ये विचारलेल्या प्रश्नांच्या आधारे सत्तावन्न प्रश्नपत्रिकांची काठिण्य पातळी विचारात घेऊन उमेदवारांनी प्रश्नांची उत्तरे देऊन मिळवलेल्या उत्तरांच्या गुणावर गुण सामान्यीकरण प्रक्रिया पूर्ण करण्यात आली. सदर गुण सामान्यीकरण पद्धती या वेबसाईटवर दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. दिनांक पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी या सामान्यीकरण केलेल्या गुणानुसार उमेदवारांना मिळालेले सामान्यीकृत गुण म्हणजे नॉर्मलाइज स्कोर या वेबसाईटवर तलाठी भरती पोर्टल टॅबवर प्रसिद्ध करण्यात आले आहेत. दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी काही वृत्तपत्र व दूरचित्रवाहिनी माध्यमातून या सामान्यीकृत गुणाबाबत बातमी देण्यात आली आहे. त्या अनुषंगाने स्पष्ट करण्यात येते की सामान्यीकरण प्रक्रियेदरम्यान काठिण्य पातळीनुसार उमेदवारांना मिळालेल्या गुणामध्ये वाढ किंवा घट करण्यात येते. त्यामुळे काही उमेदवारांचे सामान्यीकृत गुण हे एकूण गुणापेक्षा जास्त होऊ शकतात. म्हणून तलाठी भरती परीक्षेमध्ये एकूण अठ्ठेचाळीस उमेदवारांना दोनशे पेक्षा जास्त सामान्यीकृत गुण मिळाले आहेत. मित्रांनो, आपण जर Bagemedia one प्रथमच भेट देत असाल तर या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमच्यामार्फत तुम्हाला नवनवीन शैक्षणिक माहिती तसेच बातम्या कळतील.